हॅलो, नमस्कार. आता सगळीकडे गणपती बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू असेल. गणपती बाप्पा आणि गणेशोत्सव म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक. तर आज आपण आपल्या लाडका बाप्पाच्या नैवेद्यासाठी छान कळीदार मऊ लुसलुशीत 21 मोदक अचूक प्रमाणात बनवणार आहोत. तर मोदकाचं अचूक प्रमाण आणि मोदक मऊ होण्याचे सर्व टिप्स या व्हिडिओत सांगितले आहेत. हे जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे छान कळीदार मोदक कसे बनवायचे ते चला बघूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि रेसिपीज मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आता आपण सारण करायला घेऊया. 21 मोदकांच्या सारणासाठी मी 2 मोठ्या वाट्या अशा ओलं खोबरं घेतले. 2 मोठ्या वाट्या खोबरं असेल तर 1 वाटी गूळ घ्यायचं. पाव चमचा वेलची पावडर घेतली आहे, 2 चमचे खसखस घेतली आहे, 7-8 बदाम, 7-8 काजू कापून घेतलेत. आता आपण सारण करायला घेऊयात. आता आपण सारण करायला घेऊया. त्याच्या आधी मी ना ड्रायफ्रूट घेते. मी 1 चमचा तूप टाकलंय. आता त्यात ड्रायफ्रूट घालून घेते. आधी ड्रायफ्रूट तुपावर परतून घेतले ना की ते क्रंची लागतात. आता मी हे काढून घेते. आता मी त्याच कडे 2 चमचे तूप घालते आणि त्यात मी खसखस परतून घेणार आहे. गॅस कमीच ठेवायचा. खसखस चांगली तुपावर परतली ना की चांगली फुलते ती. आणि आता त्यातच मी खोबरं घालून घेते. कधी आधी खोबरंच भाजून घ्यायचं, त्यातलं पाणी निघून गेलं ना की सारण व्यवस्थित होतं. खोबरं तुपावर चांगलं परतून घ्यायचं. 2-3 मिनिटं खोबरं चांगलं परतून घ्यायचं आणि सारखं हलवत राहायचं. गॅस कमीच ठेवायचा, खाली ते लागलं नाही पाहिजे. आता हे बघा आपलं खोबरं चांगलं परतलंय. आता मी त्यात गूळ घालून घेते.
ज्या वाटीने आपण खोबरं घेतलंय ना, 2 वाट्या खोबरं असेल तर 1 वाटी त्याच वाटीने गूळ घ्यायचा, मग ते प्रमाण आपलं बरोबर होतं. खोबरं मंद गॅसवर गूळ वितळेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. मी हा गूळ चिरून घेतलाय. चिरून घेतल्यावर सारण पटकन होतं. आता छान एकजीव होईपर्यंत परतून घेते. आता हे सारणात हे गूळ वितळेपर्यंत मी परतून घेते. आता आपण याचे उकडीचे मोदक करतोय ना, तसेच तळणीचेही मोदक केले तर छान होतात. हे सारण भरून तुम्ही तळणीचे मोदकही करू शकता. तळणीच्या मोदकांची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. त्यासाठी मी खोबरं आणि साखरेचं सारण बनवलंय, त्याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती तुम्ही नक्की बघा. आता मी गूळ वितळलाय. आता आपण वेलची पावडर घालून घेऊया. वेलची पावडर टाकल्याने सारणाला चांगला स्वाद येतो. आता गूळ आहे म्हणजे त्यात जायफळ तर हवंच. जायफळ तेव्हाच किसून घातला ना की जायफळचा स्वाद चांगला येतो. आपलं सारण तयार झालंय. सारण तयार झाल्यावर हे असं कढईतून असं कडा सुटायला लागतात आणि वेलची आणि जायफळाचा चांगला सुगंध येतोय. त्यात मी ड्रायफ्रुट्स घालून घेते. आता आपलं सारण रेडी होईल. आता मी हे ड्रायफ्रुट्स घालून घेतले. आता हे सारण एकजीव करून घ्यायचं. बघा आता हे सारण एकजीव झालंय. मोदकाची चव सारणातच असते. सारण जर स्वादिष्ट झालं ना तर मोदकही चविष्ट होतात. तुम्ही पण अशा प्रकारे सारण बनवलं तर तुमचेही मोदक चविष्ट होतील. आता हे सारण तयार झालंय. आता मी प्लेटमध्ये काढते आणि गार करायला ठेवते. सारण गार होईपर्यंत आपण उकड करायला घेऊया. 21 मोदकांसाठी मी अशा 2 मोठ्या वाट्या तांदळाचं सुगंधी पीठ घेतलंय. 1 वाटी दूध घेतलंय, 1 वाटी पाणी घेतलंय आणि चवीनुसार मीठ घेतलंय. आता आपण उकड करायला घेऊया. आता दूध आणि पाणी मी उकळून घेणार आहे. उकड करताना दूध घातलं तर पारीला छान मधुरता येते, मोदक छान मऊ लुसलुशीत होतात आणि खायला चविष्ट लागतात. आता हे उकळलेल्या दुधात मी 1 चमचा तूप घालून घेते. तूप थोडंच घालायचं, एकच चमचा घालायचं, जास्त घालायचं नाही, म्हणजे पारी करायला वळायला येत नाही. आता यात आपण तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत.
पीठ घातल्यावर चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे पारीला चव चांगली लागते. आता हे पीठ चांगलं एकजीव झालंय. याच्यावर मी 5 मिनिटं झाकण ठेवते आणि गॅस बंद करून ठेवते. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता 5 मिनिटं झाली आहे. आता आपली उकड चांगली मुरली आहे. आता ही उकड मी परातीत काढून घेते. उकड गरम असतानाच मळायला घ्यायची, पूर्ण गार करायची नाही. उकड गरम असतानाच मळायची, ती गार होऊ द्यायची नाही. आणि गरम असल्यामुळे ती वाटी किंवा पेल्याच्या साहाय्याने असं एकजीव करून घ्यायचं. हाताला सोसेल इतकं गरम असतानाच पीठ मळून घ्यायचं. थोडं पाण्याचा हात लावायचा, जास्त पण पाणी घ्यायचं नाही, कारण आपण पीठ भागवलंय त्यात पाणी बरोबर होईल. पीठ 4-5 मिनिटं चांगलं मळून मळून घ्यायचं, म्हणजे पारी चांगली होईल आणि मोदक मऊ लुसलुशीत होईल. हे पीठ मी छान मळून घेते. हे पीठ मळून झाले, तेलाचा हात लावून चांगलं पीठ मळून घेते. हे आता पीठ चांगलं मळून झाले. हे बघा, याची आता व्यवस्थित पारी करता येते, म्हणजे आपले पीठ मळून व्यवस्थित झाले. आता मी या पिठाचे 21 गोळे करून घेते, म्हणजे आपल्याला मोदक करायला बरं पडतं आणि सगळे मोदक एका आकाराचे होतात. बघा, मी हा एवढ्या आकाराचा गोळा करून घेतलाय. आता मी या सर्व पिठाचे गोळे करून घेते. आता मी या सर्व पिठाचे गोळे करून घेतले. 2 वाट्या पिठाचे माझे हे 23 गोळे बनले. जर तुम्ही या मापाने जर मोदक केले तर तुमचे 21 मोदक अचूक असे बनतील. आता हे सर्व गोळे आपण झाकून ठेवणार आहोत. ते सुकून द्यायचे नाही, नाहीतर ते पीठ कडक होईल. आता हे गोळे मी झाकून ठेवते आणि मोदक करायला घेऊया. आता गोळा घेतला ना, तो हाताने मळून मळून घ्यायचा. आता मी पीठ घेते आणि त्याला असं वाटीसारखा आकार देऊन, असं वाटीसारखा आकार द्यायचा आणि असं असं करत जायचं. ही पारी अशी एकसारखी अशी पातळ करायची, म्हणजे आपला मोदक खायला आपल्याला छान लागतो. असं एकसारखं पातळ करून घ्यायची, जाड ठेवायची नाही. आता ही आपली पारी तयार झाली आहे. आता याला आपण कळ्या पाडून घेऊया. हे बोट आणि हे 2 अंगठा आणि हे असं दाबायचं आणि अशा जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे मोदक छान दिसतो. हे बघा, असं असं करत जायचं. तुम्हाला पण येईल असा करायला मोदक.
3-4 असे मोदक केले की तुम्हाला चांगली प्रॅक्टिस होईल. आता मी याला कळ्या पाडून दिलेल्या आहेत. आता मी यात सारण भरते. सारण व्यवस्थित भरून घ्यायचं, वरचा भाग थोडा रिकामा ठेवायचा म्हणजे आपल्याला बंद करायला सोपं जातं. आता हे असं जवळजवळ करत आणायचं, हळूहळू असा बंद करून घ्यायचा. हलक्या हाताने सर्व कळ्या मिटून घ्यायच्या आणि असं खाली जास्त दाब द्यायचा नाही. बघा किती हा मोदक छान झालाय. मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. आता बघा, आता मी दुसऱ्या प्रकारे तुम्हाला मोदक करून दाखवते. आता गोळा आधी हातावर चांगला मळून घ्यायचा आणि आपण हलक्या हाताने लाटून घ्यायची. पीठ न लावताच लाटायची. पोलपाटाला पीठ न लावता पारी व्यवस्थित लाटून घ्यायची. सर्व बाजूनी समान लाटायची. बघा आता ही आपली लाटून झाली आहे. हा मोदक मी दुसऱ्या प्रकारे करून दाखवते. मी ही पारी पोलपाटावर लाटून घेतली. आता मी त्यात मध्ये सारण भरून घेते आणि बाजूने आता कळ्या पाडून दाखवते. जवळजवळ 3 बोटाच्या साहाय्याने अशा जवळजवळ कळ्या पाडायच्या. तुम्ही अशा पद्धतीने मोदक करू शकता. असे मोदक चांगले होतात. असे सर्व व्यवस्थित जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या, तो मोदक छान होतो. आता आपण भरून झाले ना, आता हलक्या हाताने हळूहळू एकत्र मिटत जाईल. मग आपण या बोटाच्या साहाय्याने हलक्या हाताने आता त्याला जवळजवळ आणायचं. अशा जवळजवळ आणून पाकळ्या अशा मिटत जायचं. अशा पद्धतीने तुम्ही केलं ना तर तुमचाही मोदक छान होईल. सारण जास्त भरायचं नाही, नाहीतर तो मोदक बंद करायला येत नाही. हा बघा, लाटूनही असा मस्त मोदक झालाय. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. अशा प्रकारे मी सर्व मोदक करून घेते. हे बघा, आता मी हे मोदक वळून घेतले, किती छान दिसतायत. आता मी हे मोदक वाफवायला ठेवणार आहे. त्यासाठी मी इडली पात्रात पाणी गरम करायला ठेवलं आहे. मोदक वाफवायला मी केळीच्या पाण्यात ठेवणार आहे. त्यासाठी मी पाण्याला तेल लावून घेतलंय. मोदक मऊ लुसलुशीत होण्यासाठी छोटी आणि महत्त्वाची टीप म्हणजे प्रत्येक मोदक पाण्यात असं बुडवून ठेवायचा. वाफवायला ठेवण्याआधी तो पाण्यात बुडवून ठेवायचा, त्यामुळे मोदक मऊ लुसलुशीत होतात. गर्दी करायची नाही, 2 मोदकामध्ये गॅप ठेवायचा. आज आपण नैवेद्याला बाप्पासाठी स्पेशल मोदक केले. त्यासाठी मी प्रत्येक मोदकाला अशी केशर काडी लावत आहे. केशर लावल्याने मोदकाला छान रंग येतो आणि सुवासही छान येतो आणि असे मोदक खायला चविष्ट लागतात. आता हे सर्व मोदक 15 मिनिटांसाठी वाफवायला ठेवणार आहे.
आता 15 मिनिटं झाली आहेत, दोन्ही बॅचचे मोदक वाफवून झाले आहेत. बघा किती छान दिसतात मोदक. केशराचा छान रंग उतरला आहे, सुगंधही छान येतोय. मोठ्या गॅसवरच 15 मिनिटं वाफवून घ्यायचे. हे सर्व मोदक बघा कसे मस्त एकसारखे दिसतात. आम्ही तिघींनी मिळून केलेत म्हणून पटापट तयार झालेत. हे मोदक नैवेद्यासाठी छान अशा केळीच्या पानावर काढून घेते. हे असे गरमागरम आणि मऊसूत उकडीचे मोदक तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही सुद्धा करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. या गणेशोत्सवात बाप्पाला तुम्ही स्वतः बनवलेल्या उकडीच्या मोदकांचा नैवेद्य नक्की दाखवा. या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व टिप्स वापरून तुम्ही उकडीचे मोदक बनवले तर तुमचेही मोदक असे मऊ लुसलुशीत होतील. थोडी प्रॅक्टिस करून तुम्ही या व्हिडिओतल्या टिप्स वापरून छान कळीदार मोदक बनवायला शिकाल. जर तुमचे मोदक सुबक सुंदर नाही झाले तर टेन्शन घेऊ नका, बाप्पाला मनापासून केलेले मोदक आवडतातच. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी 21 मोदक केले तर एक करंजी आणि एक भंडारा करायची पद्धत आहे. मी एक मोदक तुम्हाला फोडून दाखवते. बघा हा मोदक कसा मऊ लुसलुशीत आहे, सारणही मस्त भरलेला आहे. असा मोदक खायला छान लागतो. तुम्ही मोदकावर तूप टाकूनही खाऊ शकता. ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. ही व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्र-मैत्रिणींसोबत शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या गणेश चतुर्थीला तुम्ही सुद्धा गणपती बाप्पासाठी असे छान स्वादिष्ट कळीदार उकडीचे मोदक बनवा, खा, खाऊ घाला. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.